मम्मी, काय मायान तुझी लवकर चहा प्यायलास हा? काय माय?
चहा नाही, चहा तू पित असशील, आम्ही वरण्याचं माडगं पितोय. ये.
होय, वरण्याचं माडगं म्हणजे शेतकऱ्यांचा चहाच हो.
एक नंबर.
हा धोधो पडणारा पाऊस आणि शेतातल्या कामातून थकलेलं शरीर, त्यासाठी घराघरात केली जायची ही पारंपरिक रेसिपी.
अशाच पारंपरिक आणि हेल्दी रेसिपींसाठी फॉलो करा.
तर मग आज थोडा वेळ काढा आणि नक्की करून बघा हे आपल्या मातीतलं पारंपरिक सुपर ड्रिंक.
लोखंडाचं.